अजित पवारांच्या विमान अपघाता संदर्भात रोहित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना मेल करून चौकशीची मागणी केली आहे त्याप्रमाणात राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी सुद्धा मेल करून निपक्ष चौकशीची मागणी करणार आहोत असं सांगितलं आहे अमोल मिटकरी यांनी सीआयडी चौकशीवरही संशय व्यक्त केला आहे विमान जमिनीला स्पर्श करण्यापूर्वीच स्फोट झाला होता म्हणजे त्यात स्फोटके ठेवली होती का अशी शंका मिटकरी यांनी उपस्थित केली आहे पाहुया मी सुद्धा अमित शहाजींना मेल करतोय आणि माझी सुद्धा मागणी तीच आहे की निपक्ष आणि वस्तुनिष्ठ चौकशी अहवाल आला पाहिजे कारण आजचा सोळावा दिवस आहे अजूनही ब्लॅक बॉक्सचा डेटा सार्वजनिक झाला नाही काही तासांपूर्वी माननीय केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची पत्रकार परिषद मी सांगलीवरून बघितली त्यांनी त्यात बोलताना सांगितलं की आम्ही लवकरच तो डेटा सार्वजनिक करू लवकरच म्हणजे किती वर्ष किती महिने किती दिवस किती तास ह्याचा टाईम बॉन्ड पिरियड मात्र त्यांनी दिलेला नाही दुसरी गोष्ट अशी आहे की ब्लॅकबॉक्सचा डेटा होईल तेव्हा होईल सार्वजनिक सी आ, सी टी व्ही फुटेज तरी निदान आलं पाहिजे की देवगिरीवरून विमानतळ आणि विमानतळावरून विमान बसण्या विमानात बसण्यापर्यंत दादांच्यासोबत किती लोकं होती कोण कोण होती एवढं जरी आम्हाला सी आय डी चौकशीत पंधरा दिवसाच्या आत मिळालं असतं तर समाधान भेटलं असतं अद्यापही सी आय डी चौकशीचा पाहिजे तेवढा प्रभाव किंवा पाहिजे तेवढ्या प्रमाणात जे इनपुट भेटायला पाहिजे ते मिळत नाही आहेत याबद्दल खरंच वाईट वाटतं कारण इतक्या मोठ्या नेत्याचं असं दुर्दैवी झालेला अपघात आणि त्याबद्दल अजूनही सत्यता महाराष्ट्राच्या समोर न येणं त्याच्यामुळे ते त्यांनी जर चौकशीसाठी पत्रव्यवहार अमित शहाजींसोबत केला असेल तर मी पण आमदार म्हणून त्यांना पत्रव्यवहार करणारच आहे आणि याची बारीक चौकशी झाली पाहिजे बारीक निरीक्षणं नोंदवल्या गेली पाहिजे कोणाची नेमकी चूक आहे ते लक्षात आलं पाहिजे कारण आता असं करतं आहे की त्या धावपट्टीवर यापूर्वी नऊ विमान अपघात झालेली आहेत नऊ नऊ वेळा पण इतकं विमान अपघात झाल्यानंतर आणि त्यांनी मुरलीधर साहेबांनी हे पण सांगितलं की एर चार चार थे चार थे ते खाजगी एअरस्ट्रीप आहे म्हणजे खाजगी लोकांना दिलेली त्याचा सरकारचा त्याच्याशी काही संबंध नाही पण शेवटी विमान प्राधिकरणाच्या अंतर्गतच त्या गोष्टी येत असतील त्यामुळे असं संभ्रमाचं वातावरण निर्माण होणार नाही आणि तसं स्टेटमेंट पण आम्हाला वरिष्ठांकडून अपेक्षित नाही ना त्यात भयंकर अंगावर काटा आणणारा तो व्हिडिओ आहे की सर्व बेडचिरा झाल्यानंतरसुद्धा त्यात एक स्फोट होतो आणि गावकरी धावून पुढं पडतात मग त्यामध्ये जिलेटीन ठेवल्या गेले होते का त्यामध्ये स्फोटक काही द्रव्य ठेवल्या गेली होती का म्हणजे काही दिवसांपूर्वी खासदार बजरंग सोनवणे यांच्या पत्रकार परिषदेत जसं त्यांनी शंका व्यक्त केली होती की यामध्ये स्फोटक आहेत का तशीच एक शंका या निमित्तानं पण निर्माण झाली की स्फोट होता की त्यात स्फोटके ठेवली होती आणि असा व्हिडिओ आत्ता पंधरा दिवसानंतर आला आहे अनेक असे व्हिडिओ लोकांकडे असू शकतात आणि हळूहळू हे जर पुढं येत गेलं तर त्या मृत्यूचं गूढ किती भयंकर असेल याची कल्पना करवत नाही आणि जर त्या स्फोटकं असतील कारण मला जेवढी माहिती मिळते विमान धावपट्टीला स्पर्श करण्यापूर्वीच स्फोट झाले होते म्हणजे स्पर्श केल्यानंतर जर स्फोट झाले असते आदळल्यानंतर स्फोट झाले असते तर समजून गेलो असतो आपण विमान अपघात आहे पण विमान टच होण्याच्या पूर्वी स्फोट झाले म्हणजे स्फोटके ठेवल्या गेली होती का स्फोटके ठेवल्या गेली होती की स्फोट होत आणि ज्या कोणा शहाण्या लोकांना वाटत असेल की हा अपघात आहे तर त्यांनी तसा सिद्ध करून दाखवावा की हा अपघातच आहे म्हणजे आमच्या शंका दूर होते विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा